सगळ्या वाईट गोष्टी आमच्यासोबतच का होतात माहीत नाही. आम्ही चाललो होतो हॉस्पिटलला आवरून आणि खुश होतो, कारण आता ऑपरेशन झालं होतं, शेवटचं ऑपरेशन होतं आणि हे मध्येच आम्हाला हे असं तिसरी काहीतरी बॅड न्यूज भेटेल म्हणून काय माहिती आहे. तर चव्हाण साहेबाला ऑपरेशन झाल्यानंतर दोन तीन दिवस दिसलं आणि त्याच्यानंतर दिसत नव्हतं. ज्या डोळ्यात ऑपरेशन झालं त्या डोळ्याने. तर आम्ही पहिलं शिवांशला रानामध्ये सोडायला गेलो. त्याच्यानंतर म्हणजे रेग्युलर चेकिंग होती, तीन दिवसाला बोलवतात सर, तर त्याच्यासाठी चाललो होतो. पण म्हणजे पुढं हे एवढ्या गोष्टी घडतील असं वाटलंच नव्हतं. मस्त म्हणलं आता काही सगळं ओके झाले, आता ऑपरेशनची गरज नाही, काही नाही काही नाही या हिशोबाने चाललो होतो. आणि त्यांना आराम भेटावं म्हणून मी गाडी चालवायला घेतली होती, पण एवढं घाण झालं. मागून एक बस आली होती, पलीकडून एक ट्रक होती आणि मी अलीकडून होते, मधून खूप छोटा गॅप होता. म्हणलं त्याच्यातून गाडी कोणती तिसरी थोडीच जाणार आहे, तर पण ते बसला त्या तेवढ्या सापटीतून निघायचं होतं. तर मग ते म्हणले बाजूला घे, म्हणजे मी मागं बघितलंच नाही, तर म्हणले बाजूला घे. मग मी त्यांनी गाडी चालवली आणि मी बसले मागं. त्याच्यानंतर आम्ही मधल्या रोडने चाललो, तिकडं काहीच गर्दी नसते. तर मग तेव्हा म्हणलं आता तुम्ही बसा मागं, मी घेते गाडी. मग तिथून पुढं बीडपर्यंत, पालीपासून बीडपर्यंत मीच घेतली, कारण मधल्या रूटने कोणीच नसतं. सो तर सांगायचं एवढंच की मला म्हणजे मी <laughs> चुकीची ड्रायव्हिंग केली आज फर्स्ट टाईम. जाऊ द्या, असो काही झालं नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर पोहोचलो आम्ही हॉस्पिटलमध्ये, नंबर वगैरे लावला आणि चेकिंगसाठी बसलो होतो. त्याच्यानंतर सगळे डोळ्याचं चेकअप वगैरे झालं आणि यांनी सांगितलं की म्हणजे सरला सरकडं जायचं बाकी होतं, त्याच्या अगोदर ह्या सगळ्या टेस्ट होतात. त्याच्यानंतर सरकडं म्हणजे सर येतात, काहीतरी एकच्या टायमिंगला येतात सर, मग ह्या टेस्टचे रिपोर्ट्स वगैरे घेऊन सरकडं जायचं असतं. पण इथंच हे म्हणत होते नाही का या डॉक्टरला, ब्रदरला, की मला डोळ्याने म्हणजे त्या डोळ्याने पहिलं दिसत होतं दोन तीन दिवस, परत आता दिसत नाही आहे. तर आम्हाला ऑपरेशनच्या टायमिंगला सांगितलं होतं की हजारमध्ये एक जणाचा डोळ्याचं परत म्हणजे जे आम्ही डोळ्याचा पडदा फाटलेला जोडला होता का, तर तो परत निघू शकतोय. ते ऑइल काढल्यानंतर, म्हणजे ऑपरेशन करताना ऑइल टाकलेलं होतं एक, तर ते ऑइल काढलं आणि मोतीबिंदू एक काढला आणि लेन्स एक टाकले आत्ता जे गेल्या आठवड्यामध्ये ऑपरेशन झालं तर त्याच्यामध्ये. पण जेव्हा परत मोतीबिंदू काढल्या, लेन्स टाकले आणि ते ऑइल काढलं, तर परत दोन तीन दिवसांनी पडदा तो निसटला, म्हणजे परत त्यांना त्या डोळ्याने दिसाना गेलं. तर आता परत आम्हाला त्या डोळ्याला त्यांच्या पडदा टाकायचा आहे, म्हणजे पडदा आहे आहे ऑलरेडी, तर तो जो निसटला आहे तर त्याच्या तो निसटल्यामुळं दिसत नाही आहे. तर मग परत आता ऑपरेशन करायचं आहे येईल त्या रविवारी, म्हणजे दोन तीन दिवसांनी, आणि परत डोळ्यामध्ये ऑइल टाकायचं आहे. तर परत आता ऑपरेशन आहे चव्हाण साहेबाचं रविवारी. आता आम वाटलं होतं आता लास्ट असेल, पण काय आमच्या मागं लागले काय माहिती. खूप प्रॉब्लेम सुरू आहेत प्लॉटवर, पण खूप काही गोष्टी झाल्या आहेत, ते सांगेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही आलो चेकिंग वगैरे करून, आणि आता मी स्वयंपाक करत होते, भाकरी केल्या, भाजी केली आणि चला आता.